नमस्कार, LOKSANDESH NEWS मध्ये आपले स्वागत. मी मयुरी कुंभार. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारताचे माजी पंतप्रधान आणि जागतिक अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या जयंतीनिमित्त सांगली जिल्हा काँग्रेस आणि काँग्रेस सेवा दलाच्या वतीने त्यांना अभिवादन करण्यात आले. प्रारंभी गुलाबराव भोसले, ज्येष्ठ काँग्रेस कार्यकर्ते दत्ताजीराव मुळीक यांच्या हस्ते डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. आदरांजली वाहिली गेली. यावेळी बोलताना सेवा दलाचे कार्याध्यक्ष अनिल मोहिते यांनी स्वर्गीय भारतरत्न राजीव गांधी यांच्यानंतर उच्च विद्याविभूषित जागतिक स्तरावर त्यांनी आपल्या कार्याचा ठसा उमटवला आहे. असे अर्थतज्ज्ञ डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या कारकिर्दीमध्ये देशाला आर्थिक स्थैर्य प्राप्त झाले. UPAच्या अध्यक्षा श्रीमती सोनिया गांधी यांनी बहुमत आणि पाठिंबा असताना आपण पंतप्रधान न होता उच्चशिक्षित आणि अल्पसंख्याक समुदायांमधील डॉक्टर मनमोहन सिंग यांना पंतप्रधानपदी निवड केली आणि त्यांनी आपल्या कार्याने त्यांचा विश्वास सार्थ ठरवला. त्यांच्या कार्यकाळामध्ये जागतिक मंदी असतानाही देश आपल्या अर्थव्यवस्थेबाबत अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करत होता. शांत, संयमी आणि त्यांची साधी राहणी आणि उच्च विचारसरणी अशी त्यांची प्रतिमा होती. त्यांनी संयमाने या देशाला स्वर्गीय राजीव गांधी यांच्या स्वप्नातील भारताला आधुनिकतेकडे नेऊन देशाला जागतिक स्तरावर चौथ्या स्थानी आणले होते. आजही भाजपचे सरकार जाती जातीमध्ये तेढ निर्माण करून आर्थिकदृष्ट्या कर्जबाजारी असतानाही काही लोक आज लोकांपुढे भारताला अग्रस्थानी आहे असा खोटा प्रचार करत आहेत, असेही सांगितलं. यावेळी स्वागत प्रास्ताविक सेवा दलाचे कार्याध्यक्ष अरुण पळसुले यांनी केले. शेवटी आभार विठ्ठलराव काळे यांनी मानले. यावेळी सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले, गुलाबराव भोसले, अल्पसंख्याक सेलचे जिल्हाध्यक्ष देशभूषण पाटील, विश्वास यादव, अपंग सेलचे सुरेश गायकवाड इत्यादींनी आपली मनोगते व्यक्त केली. यावेळी दत्ताजी मुळीक, बाबागोंडा पाटील, नामदेव पठाडे, प्रकाश माने, आप्पा पाटणकर, गणेश वाघमारे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक पेजला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा.